मेरे भगवान आए बजाओ ढोल स्वागत में मेरे घर राम आए हैं।
माय माझे त्या त्या ठिकाणी निज रूप तुझे.
खूप अभिनंदन, कारण असा एवढा माहोल इतका उत्तम झालेला आहे. फार वेळ घेणार नाही आहे, पण ज्या
महाराष्ट्राच्या सौंदर्यात भर टाकणाऱ्या आणि लाखो निसर्गप्रेमींनी भेट दिलेल्या पनवेल तालुक्यातील न्हावेखाडी येथील रामबाग या अतिसुंदर उद्यानाचा द्वितीय वर्धापन दिन सोहळा हजारो नागरिकांच्या साक्षीने मोठ्या उत्साहात रविवारी सायंकाळी साजरा झाला. नयनरम्य वातावरण, आकर्षक विद्युत रोषणाई, उत्तम नियोजन आणि लहानग्यापासून युवक, महिला, ज्येष्ठांच्या उपस्थितीने रामबाग नंदनवनप्रमाणे फुलले होते आणि त्यातच पारंपरिक आगरी कोळी गीतांच्या बहारदार कार्यक्रमाने वातावरणात स्फूर्ती आणली होती.
स्वतःच्या संपत्तीतून लोकांच्या सेवेसाठी उभारलेली रामबाग ही वास्तू नव्हे पंचक्रोशीतीलच नव्हे तर पनवेल, उरण, रायगड, नवी मुंबईसाठी अभिमानाची ठरली आहे. विशेष म्हणजे रामबाग आता पर्यटन स्थळ म्हणून उदयास आले आहे. त्यामुळे न्हावे आणि पंचक्रोशीतील ग्रामस्थ आणि म्हैसेश्वर मंदिर समितीच्या वतीने लोकनेते रामशेठ ठाकूर यांचा हृदयी सत्कार करून त्यांच्याप्रती आदर व्यक्त करण्यात आला. या सोहळ्यात प्रमुख मान्यवर म्हणून कोकण म्हाडाचे माजी सभापती बाळासाहेब पाटील, काँग्रेस जिल्हाध्यक्ष महेंद्र घरत, भाजपचे उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळे, ज्येष्ठ नेते YT Deshmukh, दिबासाहेबांचे चिरंजीव अतुल पाटील, सरपंच विजेंद्र पाटील यांच्यासह इतर मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते.
इथल्या या म्हसेश्वर देवस्थान कमिटीच्या माध्यमातून या ठिकाणी संपन्न झालेला हा सगळा सुशोभित झालेला आपला सगळा परिसर या गावाच्या विकासाच्या दृष्टिकोनातून रामशेठ ठाकूर साहेबांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी या कमिटीच्या सर्व सदस्यांनी, ग्रामस्थांनी केलेलं योगदान हे आपल्या सर्वांना अभिमान वाटणारं अशा पद्धतीचं एक सौंदर्य स्थळ, पर्यटन स्थळ बनलेलं आहे आणि त्याबद्दल मी सर्वांचंच मनापासून अभिनंदन करतो. आज या आपल्या सर्वांच्या जिव्हाळ्याच्या बनलेल्या या रामबाग परिसराला या ठिकाणी इथे आपण पाहता पाहता वर्ष लोटतायत आणि त्या माध्यमातून आपण सगळेच जण एकमेकांशी अधिकाधिक जोडलं जातोय. या ठिकाणी होणारे वेगवेगळ्या पद्धतीचे सांस्कृतिक कार्यक्रम ही सुद्धा आता रामबागची एक खास वेगळी अशी ओळख बनत चाललेली आहे. त्यामुळे हा परिसर आपल्या उलवा नोडचीच नाही, एका अर्थानं पनवेल तालुक्याची शान बनत चाललेला आहे आणि त्यामुळे निश्चितच आपल्या सगळ्यांचा आनंद हा अधिकाधिक दुणावतोय. आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी आमदार, आपले स्थानिक आमदार म्हणून सन्माननीय महेश बालदीजी, त्याचबरोबर अगदी काही दिवसांपूर्वी ज्यांची विधान परिषदेवरती राज्यपाल नियुक्त सदस्य म्हणून निवड झाली ते आपल्याच पनवेलचे भारतीय जनता पार्टीचे आता संपूर्ण महाराष्ट्राचे महासचिव म्हणजे सरचिटणीस विक्रांत पाटील यांचा आणि आपल्या या दोघांच्या सोबतीनं माझाही असा सत्काराचं त्या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. या सत्काराच्या बद्दल मी पुन्हा एकदा सर्व ग्रामस्थांचं, ग्रामपंचायतीचं, म्हसेश्वर देवस्थान कमिटीचं मनापासून आभार व्यक्त करतो. वेगवेगळ्या मार्गानं या परिसराच्या विकासासाठी कैलासवासी जनार्दन भगत साहेब यांच्यापासून प्रेरणा घेत रामशेठ ठाकूर साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण सारी मंडळी काम करतो. ज्याला ज्याला ज्या क्षेत्रात काम करता येईल त्या क्षेत्रात काम करायचा आपण प्रयत्न करतोय. इथला स्थानिक ग्रामस्थ आहे, इथला शेतकरी आहे, या स्थानिक ग्रामस्थाला, शेतकऱ्याला अभिमानानं इथं या ठिकाणी आपलं जीवन जगता आलं पाहिजे. पुढच्या पिढीला त्यांना चांगल्या पद्धतीनं इथे विकास जो होतोय त्या विकासामध्ये महत्त्वाचं मानाचं स्थान मिळालं पाहिजे. यासाठी जे जे करणं आवश्यक आहे ते करण्याच्यासाठी रामशेठ ठाकूर साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण प्रयत्न करतोय. मग इथं विमानतळ येतोय, इथं JNPTचे चार चार पोर्ट्स आलेले आहेत किंवा या परिसराचा होणारा हा जो विकास आहे याच्यामध्ये विकासाच्या, रोजगाराच्या, स्वयंरोजगाराच्या अनेक संधी नव्यानं निर्माण होत आहेत आणि त्यामुळे या नव्यानं निर्माण होणाऱ्या या संधी आपल्या तरुणांना मिळाल्या पाहिजेत. आपला या परिसरात राहणारा ग्रामस्थ, नवयुवक, नवतरुण हा कुठल्याही स्थितीमध्ये रोजगारासाठी त्याला इथून कुठे जाता कामा नये. उलट देशभरामधून उलवा नोड असेल, द्रोणागिरी नोड असेल, पनवेल तालुका असेल, या परिसरामध्ये देशभरामधून वेगवेगळे तरुण आपलं नशीब आजमावण्यासाठी मुंबईमध्ये येत आहेत, नव्या मुंबईत येत आहेत, आपल्या परिसरात येऊन स्थायिक होत आहेत. तेव्हा देशभरातून जेव्हा लोक इथे येत आहेत आणि या ठिकाणी आपलं कर्तृत्व गाजवण्याचा प्रयत्न करतायत, तर इथल्या स्थानिकांना सुद्धा आपलं कर्तृत्व इथं गाजवलं पाहिजे, यासाठी त्याला संधी निर्माण करणं.
Vaartankan bureau report, Nhava.